आपण टेस्ट ट्यूब बेबी करताना याच्यामध्ये जे चांगले गर्भ आहेत तो गर्भ घेऊन आपण जेव्हा पिशवीमध्ये सोडल्यानंतर रिझल्ट येण्याचे चान्सेस चांगले राहतात.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
तर आज आपण टेस्ट ट्यूब बेबी बद्दलच्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण जाणून घेऊया. तर नमस्कार, माझे नाव Dr Santosh डाफळे, मी Indira IVF Kolhapur मध्ये ॲज अ सेंटर हेड आहे. तर आपण टेस्ट ट्यूब बेबी करताना गर्भ आपण कितव्या दिवसाचा गर्भ तयार करून तो पिशवीमध्ये सोडतो याच्यावर पण बरेच आपण रिझल्ट अवलंबून असतात. तर डे थ्री एम्ब्रिओ आणि ब्लास्टोसिस्ट एम्ब्रिओ. तर डे थ्री एम्ब्रिओ म्हणजे हा तिसऱ्या दिवसाचा गर्भ असतो. समजा आपण एक पिरियडच्या सेकंड डे पासून इंजेक्शन सुरू केले असतील आणि पिकअप झाला असेल, पिकअप पासून जो तिसरा दिवस होतो, जर ते तिसऱ्या दिवसाचे गर्भ आपण फ्रीज केले त्याला आपण डे थ्री एम्ब्रिओ म्हणतो. जर तो गर्भ आपण पाचव्या दिवसापर्यंत जर वाढवला पिकअप नंतर, त्या गर्भाला आपण पाचव्या दिवसाचा गर्भ म्हणतो, त्यालाच आपण ब्लास्टोसिस्ट म्हणतो. तर ब्लास्टोसिस्ट या गर्भाचे रिझल्ट ओव्हरऑल डे थ्री एम्ब्रिओपेक्षा रिझल्ट चांगले असण्याचे चान्सेस राहतात. तसेच हे गर्भ आपण फ्रेश ट्रान्सफर करतो की फ्रोझन ट्रान्सफर करतो ह्याच्यावर पण आपले सक्सेस रेट बरेच अवलंबून असतात. तर फ्रोझन एम्ब्रिओ, तर याच्यामध्ये जो आपण ब्लास्टोसिस्ट तयार केलेला असतो तो गर्भ आपण फ्रीज करतो. एक महिन्याच्या गॅप नंतर युट्रस चांगलं प्रिपरेशन करून त्यानंतर आपण तो गर्भाशयाच्या पिशवीमध्ये सोडतो, त्याला आपण एम्ब्रिओ फ्रीजिंग म्हणतो. आणि गर्भ पिशवीमध्ये सोडण्यापूर्वी जे गर्भ असतात ते गर्भाची अवस्था थोडं कठीण असतं, त्याला आपण लेझर असिस्टेड हॅचिंग या टेक्निकद्वारे ते गर्भाचं जे आवरण आहे ते पातळ करतो. तो गर्भ जो आहे त्याच्या कवचमधून एक थर्टी फोर्टी पर्सेंट बाहेर येत असतो. असा गर्भ जर आपण पिशवीमध्ये जर सोडला तर रिझल्ट येण्याचे चान्सेस चांगले राहतात. तर या टेक्निकला आपण लेझर असिस्टेड हॅचिंग म्हणतो. अजून जो गर्भ आपण पिशवीमध्ये सोडणार आहोत तो गर्भ चांगला आहे की नाही जेनेटिक जेनेटिकली ते पण आपण बघू शकतो. तर याच्याकरता N I S S, that is non invasive, आणि दुसरी टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी आहे त्याला आपण पीजीटी म्हणतो. म्हणजे तो गर्भ गर्भ चांगला आहे की नाही हे बघण्याकरता तो गर्भाचा तुकडा काढून आम्ही पाठवतो. याच्यामध्ये जे चांगले गर्भ आहेत तो गर्भ घेऊन आपण जेव्हा पिशवीमध्ये सोडल्यानंतर रिझल्ट येण्याचे चान्सेस चांगले राहतात. तर ह्याच्या सोबतीला हे जे गर्भ आहेत आपण ज्या ठिकाणी लॅबमध्ये तयार करतो या ठिकाणी क्लोज वर्किंग चेंबर, त्याला आपण ज्या ठिकाणी आपण इक्सी करतो, तर हे क्लोज वर्किंग चेंबरमध्ये जसं युट्रसमध्ये वातावरण आहे, जसं ट्यूबमध्ये वातावरण राहतं, तसं सेम वातावरण ह्या मशीनमध्ये राहतं, जेणेकरून जे पण गर्भ आहे ते ग्रेड वनचे तयार व्हायला चांगली मदत होऊन जात असते. तर ह्या सर्व ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे म्हणजेच ब्लास्टोसिस्ट गर्भ, गर्भांचं फ्रीजिंग असू दे, लेझर असिस्टेड हॅचिंग असू देत, क्लोज वर्किंग चेंबर असू देत, आणि पेशंटचं वय कमी असेल, शुक्रांचा रिपोर्ट व्यवस्थित असेल, अंड्याचा काउंट ठीक असेल, तर अशा केसमध्ये ह्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी जर आपण उपयोग जर करून आपण ट्रान्सफरचं प्लॅनिंग केलं तर सेव्हन्टी एटी पर्सेंट सक्सेस येण्याचे चान्सेस राहतात. Thank you.
For more information, visit our website w w w dot indira I V F dot com or call one eight hundred three zero nine four four one zero.